नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
तळेगाव दाभाडे येथील नवीन समर्थ विद्यालयाच्या नूतन वास्तूचा भूमिपूजन समारंभ मामासाहेब खांडगे इंग्लिश स्कूलजवळ बुधवारी दिनांक सहा मार्च रोजी संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बाळा भेगडे आणि त्यांच्या पत्नी सारिका भेगडे यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. प्रास्ताविक संतोष खांडगे यांनी केले. त्यांनी सांगितले की जुन्या इमारतीची दुरावस्था झालेली असल्यामुळे संस्थेचे माजी अध्यक्ष आणि माजी आमदार कृष्णराव भेगडे यांच्या संकल्पनेतून नवीन इमारत बांधण्यात येणार आहे. त्याचा खर्च सुमारे नऊ कोटी रुपये येणार आहे. यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके एकावन्न लाख रुपये देणार असल्याचे खांडगे यांनी सांगितले. बाळा भेगडे यांनी मनोगत व्यक्त केले असून त्यांनी सांगितले की सदर वास्तू एका वर्षात उभारण्याचा प्रयत्न करण्यात येईल. सदर इमारतीचे काम महाराष्ट्राला प्रेरणा देणारे असेल. माजी विद्यार्थी निलेश शिंदे यांनी सांगितले की माजी विद्यार्थी एक लाख पन्नास हजार रुपये देणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भास्कर म्हाळसकर, राजेश म्हस्के यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माजी उपनगराध्यक्ष वैशाली दाभाडे, नंदकुमार शेलार, चंद्रकांत शेटे, राजश्री म्हस्के, यादवेंद्र खळदे, अशोक काळोखे, दामोदर शिंदे, माजी सभापती गुलाब म्हाळसकर, विनायक अभ्यंकर, सोनबा गोपाळे, बाबा बारमुख, अशोक शेलार, माजी नगरसेविका मंगल भेगडे, प्राचार्य अपर्णा पांडे, प्राचार्य वासंती काळोखे, प्राचार्य विलास देवतारे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तसेच माजी विद्यार्थी एक लाख पन्नास हजार रुपये देणार असल्याचे निलेश शिंदे यांनी यावेळी सांगितले. सूत्रसंचालन रेवप्पा शितोळे यांनी केले. आभार महेश शाह यांनी मानले.
आत्ताच या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा संपन्न होत असताना प्रामुख्याने संतोष शेटनी आणि राजेशजींनी उल्लेख केला, गेल्या अनेक दिवसांपासून मावळ भूषण आमदार कृष्णरावजी भेगडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या या वाटचालीमध्ये काम करत असताना ज्या वास्तूंनी या महाराष्ट्रातले अनेक विद्यार्थी घडवले आणि हे सर्व विद्यार्थी घडवत असताना राष्ट्रीय शिक्षणाची चळवळ आणि स्वातंत्र्याच्या लढ्याची उभारणी ज्या ठिकाणी त्याची खऱ्या अर्थाने पायाभरणी झाली आणि प्रेरणा मिळाली, ती लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि अण्णासाहेब विजापूरकरांनी सुरू केलेल्या या वाट-, वाटचालीमध्ये समर्थ शाळेची नवीन वास्तू एक आदर्श आणि पुढच्या पिढीला प्रेरणा देणारी अशा स्वरूपाची उभी राहावी म्हणून गेल्या अनेक दिवसापासूनच्या या विषयाला खऱ्या अर्थाने आज त्याची सुरुवात होत आहे.
मुहूर्तमेढ गुरुवर्य अण्णासाहेब विजापूरकर संस्थापक चिटणीस आणि लोकमान्य टिळक यांनी एकोणीसशे सहा साली या विष्णुपुरी प्रांगणामध्ये जी जी मुहूर्तमेढ रोवली गेली, राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढण्याचा आत्मबल त्यावेळेच्या समाजातील विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावं आणि भारत देश आपला लवकरात लवकर स्वतंत्र व्हावा या उदार हेतूने कमवा आणि शिका हे धोरण डोळ्यासमोर ठेवून नवीन समर्थ विद्यालयाची स्थापना एकोणीसशे सहा साली झाली.
आज त्या वास्तूचं एक नूतनीकरण म्हणून आपण सर्वजण एक पंच पांडवांसारखे पाच जण आज या मावळ तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अग्रगण्य असणाऱ्या परिवारातील सन्माननीय सर्व पाची जणांचा नामोल्लेख करत असताना स्वातंत्र्यपूर्व सुरू झालेलं की ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे म्हणून भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा तळेगावातील उपक्रम शिक्षण संस्थेचा, एकाच बाजूला उद्योग म्हणजे पैसा फंड काच कारखाना, एका बाजूला शिक्षण, त्याचे सचिव म्हणून कैलासवासी अण्णा विजापूरकर. मला त्यावेळेच्या शाळेतलं आठवतं की इथून नदीच्या इंद्रायणी कडेला असणारे त्यांचं स्मारक आणि त्या ठिकाणी पायी जाणारे विद्यार्थी, ते संपूर्ण स्मरण होत असताना की आज संतोषजी ज्याला मावळचे लोकमान्य आणि सर्वमान्य नेते ज्याला म्हणतात ते आदरणीय कृष्णराव, आणि या कृष्णरावांनी मला वाटतं की अण्णा इकडं जी जबाबदारी लोकमान्य टिळकांनी जी सचिव म्हणून टाकली होती, मला असं वाटतंय आजच्या ह्या युगामध्ये एक सचिव म्हणून तुम्ही आज या ठिकाणी कार्यरत आहात. कारण तुम्ही या ठिकाणी विस्तारित संपूर्ण सर्व भाग या ठिकाणी मांडल्यानंतर की अभिमान वाटतो की आज आज सुरू झालेल्या या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण झाल्यानंतर आज जीवन जगायचं कसं, मला असं वाटते हे शास्त्र ह्या शाळेतून मिळालं.
ज्या शाळेनी ह्या संस्थेची सुरुवात झालेली आहे आणि ह्या शाळेची इमारत जी आहे ही दिमागदार आणि छान झाली पाहिजे. दोन वर्षापासून महेशभाई आणि सर्व समर्थचा स्टाफ जो आहे हा फॉलोअप करत होता की नवीन समर्थची बिल्डिंग हे झाली पाहिजे. एक प्रश्न होता की ही बिल्डिंग कुठे करायची, तर आहे त्या त्या वास्तूमध्ये करायची का नवीन जागेमध्ये करायची. नंतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं की जी नवीन समर्थची जी जुनी वास्तू आहे तिला हात न लावता ती जी वास्तू आहे त्याचं आपण म्युझियममध्ये रूपांतर करून फ्युचरमध्ये जे आहे तिथे मोठी लायब्ररी आणि म्युझियम हे तयार करून ह्या नवीन जागेमध्ये याचा आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.